या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सावंतवाडी तालुक्यात तब्बल अठरा हजार एकशे बेचाळीस घरगुती आणि दहा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंगलमूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहे. गणेशोत्सवानिमित्त मंगळवारी कणकवली बाजारपेठेत मोठी गर्दी झाली होती. वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कणकवली शहरातील गर्दीच्या सर्व ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोकणातील पहिला सार्वजनिक गणपती सावंतवाडीतील सालेवाड्याच्या राजाचं वाद्यांच्या गजरात मोठ्या जल्लोषात आगमन झालं. यंदा एकशे विसावं वर्ष असून एकवीस दिवस मोठ्या धुमधडाक्यात गणेशोत्सव साजरा होणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कणकवली बाजारपेठेत मोठी गर्दी उसळली होती. भल्या सकाळपासूनच कणकवली बाजारात विक्रेते, ग्राहक यांची गर्दी पाहायला मिळाली. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर पायथ्याशी कामतनगर इथं रस्त्यावर आलेल्या मातीमुळे दुचाकी स्लिप झाली. या दुचाकीस्वार रस्त्यावर फेकला गेला. सुदैवानं त्याचा जीव वाचला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीच्या बाजारपेठा गजबजल्यात. माटवीचं, पूजेचं साहित्य, फळ, फुलं खरेदीसाठी मोठी गर्दी होती. सावंतवाडीचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भोसले कुटुंबाचा गणपतीही विशेष आहे. शेंदुरी रंगाला हा गणपती इथं पूजला जातो. याचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. कणकवली तालुक्यातील एका हायस्कूलमधील शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनींना कपडे बदलताना चोरून बघण्याचं कृत्य केलं. या प्रकरणी विद्यार्थिनीच्या नातेवाईकांनी कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार त्या शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंधुदुर्गातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या बांदा आठवडा बाजार गणेश आराससाठी लागणाऱ्या सजावटीसह भाजी माटी सामानानं भरगच्च भरला. पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीत घेवारी मटका बुकी अड्ड्यावर टाकलेल्या धाडीनंतर अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी कणकवली पोलीस ठाण्यात येऊन आरोपींची चौकशी केली. कोकणात भाद्रपद महिन्याच्या तृतीयाला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका व्रत मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. सिंधुदुर्गातही हा उत्साह पाहायला मिळाला. पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली शहरातील मटका अड्ड्यावर टाकलेल्या धाडीतील आरोपींची संख्या वाढणार आहे अशी माहिती कणकवली पोलिसांनी दिली आहे. आणखीन तीस ते चाळीस आरोपी वाढतील असं कणकवली पोलिसांनी सांगितलंय. मालवण शहरात भटके कुत्रे, मोकाट गुरांचा प्रश्न अधिक गंभीर बनलाय. सध्या शहरात कुत्रे आणि गुरांचे कळप अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. रस्त्यावरून चालताना नागरिकांच्या लहान मुलांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार वाढले आहेत.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार कोकणातील नेते वैभव खेडेकर, अविनाश सौंदळकर, संतोष नलावडे आणि सुबोध जाधव यांना मनसेतून बडतर्फ करण्यात आलंय. याबाबत वैभव खेडेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. खेडमधील खवटी गावाजवळ मंगळवारी खासगी बस आणि कार यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील तीन जण गंभीर जखमी झालेत. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. मुंबईहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या पोलीस व्हॅनला अपघात झाल्याची घटना मुंबई गोवा महामार्गावर कळंबस्ते इथं घडली आहे. यात एका पोलीस अधिकारी आणि तीन पोलीस कर्मचारी जखमी झालेत. मुंबईतील हे पोलीस पालकमंत्री उदय सामंत यांच्या दौऱ्यासाठी विशेष सुरक्षा पुरवण्यासाठी रत्नागिरी इथं येत होते. रत्नागिरी शहरातील नाचणे इथं पोटच्या मुलानं आपल्या आईचा खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आरोपी मुलानं स्वतःलाही गंभीर जखमी करून घेतलाय. अनिकेत तेली असं मुलाचं नाव आहे. रत्नागिरीत येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता महामार्गावरून प्रवास सुरळीत व्हावा यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं जबाबदारी उचलली आहे. गेल्या काही दिवसांपासून महामार्गावर सोळा सुविधा केंद्र उभारण्यात आली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या वीज सवलतीच्या चार पॉईंट बावन्न कोटींच्या घोटाळा प्रकरणी तत्कालीन वीज मंत्री माविन गुदिन्हो यांना उत्तर गोवा विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्त करण्याचे आदेश दिले. त्यांच्यासह अन्य पाच आरोपींचीही निर्दोष मुक्तता झाली आहे. गोव्यात वॉटर मेट्रो प्रकल्प उभारण्याच्या दृष्टिकोनातून गोवा सरकारचे अंतर्गत जलमार्ग मंत्री सुभाष फळदेसाई आणि केंद्रीय जहाज बांधणी बंदरे खात्याचे मंत्री सर्बानंद सोनोवाल यांची कोची इथं महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यात गोवा वॉटर मेट्रो टॅक्सीच्या सेवेबद्दल माहिती देण्यात आली. ऐन गणेशोत्सवात पुन्हा एकदा सोनं महागलंय. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात पाचशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे आणि हे सोनं आता एक लाख दोन हजार साठ रुपयांवर पोहोचलंय. तर बावीस कॅरेट सोन्याच्या दरात पाचशे रुपयांची वाढ होऊन त्र्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांवर पोहोचलाय. मनोज जरांगे यांनी आरक्षणाची लढाई लढावी, मात्र आमचे मुख्यमंत्री फडणवीसांच्या आईबद्दल अपशब्द वापरले तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये आहे, असा थेट इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिला. गुजरातमधील जामनगर येथील रिलायन्स फाउंडेशनच्या वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन केंद्र वनतारावर प्राणी तस्करीचा आरोप करण्यात आला. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं चौकशी करण्यासाठी एसआयटीची स्थापना केली आहे. आयसीएमआर आणि टाटा मेमोरियलच्या अभ्यासानुसार भारतीय महिलांमध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग सर्वात सामान्य असल्याचं आढळून आलंय. अहवालानुसार दोन हजार चोवीस मध्ये भारतात कर्करोगाची एक पॉईंट छप्पन्न दशलक्ष नवीन प्रकरणं नोंदवली जाण्याचा अंदाज आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवरील आयात शुल्क पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवण्याच्या घोषणेनंतर अमेरिकेच्या सीमा शुल्क आणि सीमा संरक्षण विभागानं सत्तावीस ऑगस्ट पासून भारतीय उत्पादनांवर अतिरिक्त शुल्क लागू करण्याबाबत मसुदा नोटीस जारी केली आहे.